दुसऱ्या पत्नीच्या जाचाला कंटाळून हातकणंगले इथल्या आण्णासाहेब डांगे आश्रमशाळेच्या मुख्याध्यापकाने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. हातकणंगले तालुक्यातील पेठ वडगाव इथे राहणारे मुख्याध्यापक भास्कर मारुती यादव हे हातकणंगलेमधील आण्णासाहेब डांगे आश्रम शाळेत मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते. ते पत्नी आणि मुलासह पेठ वडगाव इथे राहत होते. या शाळेत नोकरी करणाऱ्या महिलेबरोबर त्यांचा दुसरा विवाह झाला होता, पण दोघांमध्ये बऱ्याच दिवसापासून वाद निर्माण झाला. दुसऱ्या पत्नीने त्यांच्यावर महिला दक्षता समितीकडे तक्रार केली. त्यासाठी दोघांनीही आज कोल्हापुरात हजर होण्यास सांगण्यात आलं होतं. या प्रकरणात त्यांना अटक होईल अशी भीती होती. अटक झाल्यास नोकरीवर गंडांतर होईल असं वाटत होतं. तसेच 30 लाखाची मागणी होत असल्यानं यादव 2 दिवसात तणावात होते. ते आज सकाळी शाळा असल्यानं 7 वाजता बाहेर पडले होते. त्यांनी 8 वाजता सहकारी शिक्षक मित्र आणि एका माजी विद्यार्थ्यास फोन करून माझा अपघात झाला असून ताबडतोब नरंदे खिंडीत या असं सांगितलं. ते तात्काळ आले असता यादव यांनी झाडाला दोरीने गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस झाली. त्यांच्या आत्महत्येचं नेमकं कारण स्पष्ट झालेलं नाही, मात्र त्यांच्या दुसऱ्या पत्नीशी असलेल्या वादातून हा प्रकार घडल्याची शक्यता व्यक्त केली जाते.